तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच पाहिलं आपण की 10च्या गटातील नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची, पण आता या ठिकाणी आपण बघणार आहोत 10च्या गटातील विषम संख्यांची बेरीज, म्हणजे जे फक्त विषम संख्या आहेत त्यांची बेरीज आपण पाहणार आहोत. मग आता यासाठी वेगळं काही नाही, थोडंसं एक लॉजिक आहे, ते लॉजिक व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि प्रश्न एकदम एकदा तुमचा सराव झाला ना तर सगळे प्रश्न सोपे वाटतील. फक्त व्यवस्थित बारकाईने समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्लिअरली करणार आहे मी की का कशासाठी घेतोय आपण आणि हे कसे उत्तरे येतात ते सगळं क्लिअर होईल तुम्हाला. तर आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा बाब काय आहे तर बघा, नैसर्गिक संख्येमध्ये आपण ज्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ पाहत आहे त्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. ज्यांनी नैसर्गिक संख्येमध्ये बघितलं तर आपण नैसर्गिक संख्येसाठी 55 हा अंक लक्षात ठेवला होता, पण या ठिकाणी ज्यावेळेस आपण विषमची बाब येते तर आपल्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला 2 अंक लक्षात ठेवायचे आहेत, एक म्हणजे 25 आणि दुसरा म्हणजे 75. आता 25 आणि 75, हा ठीक आहे, पुस्तकामध्ये पण हे खूप ठिकाणी दिलेलं आहे, पण नेमकं कसं वापरायचं आहे त्याला हे त्यांनी क्लिअर केलेलं नाही आणि काही जणांनी क्लिअर केलं तरी विद्यार्थ्यांना ते वाचताना समजत नाही. म्हणून मी आज तुम्हाला व्हिडिओद्वारे एकदम क्लिअरली मेन्शन करणार आहे की कोणता अंक आपल्याला कसे कसे ठेवायचे आहेत, कोणत्याही 10च्या गटासाठी आपण हे क्रिया अप्लाय करू शकतो. तर या ठिकाणी लक्ष द्या, 10च्या गटामध्ये आता नैसर्गिक संख्यांचा ज्यांनी बघितलेला आहे त्यांना माहिती आहे की आपण शेवटचा अंक सोडतो, बरोबर आहे. शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या काय आहे बघा, मग शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या येते 0 आणि सरळ सरळ शून्याचे अर्धे जर आपण केले तर शून्यच असतो, बरोबर. मग त्याच्या ठिकाणी जेव्हा 0 आपण ठेवतो इथं दशांश घेऊन बघा, दशांश 1 0 दशांश लावायचा, म्हणजे दशांश काही नसेल तर दशांश लावायचा. ज्या वेळेस पण तुम्हाला दशांश 0 भेटेल तर 0 तर ठेवलाय आपण, दशांश शून्यासाठी आपण वापरायचंय 25, दशांश शून्यासाठी आपल्याला काय वापरायचंय 25, दशांश शून्य हे जेव्हा येतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे 25 वापरायचं आहे. मग आता बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, 1, शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या किती आहे 1, तो उरलेला अंक इथे लिहितोय, वरती लिहिलेला आहे बघा, शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या इथे लिहितोय मी, हे तुम्हाला समजण्यासाठी लिहितोय मी. आता जर याचे अर्धे केले, शून्याचे अर्धे शून्यच होतात म्हणून आपण त्याला काही केलं नाही, पण एकचे अर्धे जर केले तर आपल्याला या ठिकाणी काय येतात उरलेल्या अंकाचे अर्धे म्हणजे 0.5, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हां, मग आता बघा इथला अंक जो आहे तो आपण डायरेक्टली ठेवणार आणि ज्या ठिकाणी 0.5 येतं त्या ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे 75, म्हणजे 0.0 आला तर 25 आणि 0.5 आला तर 75. मग या ठिकाणी पॉईंट काय आहे 5 आहे, म्हणजे आपण काय वापरणार 75. हळूहळू या गोष्टी तुम्हाला क्लिअर होत जातील. बघा आता शेवटचा अंक सोडला, उरलेली संख्या 2, 2चे अर्धे मी डायरेक्ट इथे लिहितोय 1. आता त्याच्या पुढे काही नाही म्हणजे 0.0 आला, 0.0 म्हणजेच काय लिहिणार आहे मी 1 तर लिहिलाच, आता इथे लिहिलं मी 25, 125.
समजतंय? हां, आता त्याच प्रकारे आपण काय करणार आहोत, याच्या ठिकाणी शेवटचा अंक सोडला 3, इथं 2 होता, 300 अर्धे, 300 अर्धे किती येतात 1.5, बरोबर आहे. मग 1.5 आला तर मी हे 1 तर लिहिणारच आणि 0.5 साठी मी किती लिहिणार आहे 75. मग त्याच प्रकारे 4 आहे, 4 चे अर्धे आपण जर केले तर 2 येतात, 0.0 आहे, हे 2ला 2 लिहिला, 0.0च्या ठिकाणी काय लिहिणार आपण 25. याच पद्धतीने आपले सगळे प्रश्न सुटतात. लक्ष द्या. आता 5 आहे, 5चे अर्धे किती होतात 2.5. बघा तोंडी गणित सुटायला लागले. आता काय होणार, मग हे 2 तर लिहिले आपण आणि 0.5च्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे 75. मग या ठिकाणी किती येणार 6, 6चे अर्धे किती येतात 3, मग 3 तर लिहिले, मग त्याच्या पुढे 0.0 असल्यामुळे किती 25. आणि या ठिकाणी जर बघितलं 7, 7चे अर्धे किती येणार 3.5, मग 3.5 मधले 3 तर लिहिले आणि 0.5च्या ठिकाणी आपण काय ठेवणार आहेत 75. सेम 8, 8च्या अर्धे म्हणजेच 4, 4 साठी 4 तर लिहिलेच आपण, त्याच्या पुढे लिहिणार आहे 425. आणि इथे 9, 9च्या अर्धे म्हणजे 4.5 म्हणजे 4.5, हे तर 4 लिहिले आणि 0.5च्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे 75. आता ह्याच्या पुढे जरी आलं तरी घाबरायचं नाही, सेम उत्तर येणार आहे. म्हणजेच 5 तर लिहिले, 0.5च्या, सॉरी 0.5 नाही, या ठिकाणी 10 आहेत ना, शेवटचा अंक सोडून उरलेली संख्या किती आहे 10, 10च्या अर्धे म्हणजे किती येणार प्युअरली 5 येणार, 5 आले तर किती येणार 525. अशा प्रकारे जर विषम संख्या असतील तरी तुम्ही सहजपणे बेरीज काढू शकता. हे फक्त जे कॉलम आहेत हे मी तुमच्या सरावासाठी दिलेले आहेत. हे कॉलम, हे कॉलम एकदा तुम्हाला चांगला सराव झाला तर तुम्ही डायरेक्ट अंक बघणार आणि उत्तर लिहिणार. आता बघा 4, 4 चे अर्धे किती 2, 0.5 आले, पॉईंट आले का नाही आले, पॉईंट नाही आले म्हणजे आपण काय लिहिणार आहेत 25. बघा 225. सिंपल, म्हणजे जर अंक बघूनच तुम्ही उत्तरं सोडू शकता. अशाच पद्धतीने रेग्युलर व्यवस्थित सराव करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून सबस्क्राईब केला नसेल तरी सबस्क्राईब करा.